नमस्कार मित्रांनो, 18 एप्रिल प्रोमध्ये प्रीतू आईल्याला समजायचा खूप प्रयत्न करतो. त्या उलट आईल्याच त्याला समजवते आणि खाली घेऊन येते. आता प्रीतूला बघितल्यानंतर दिशाचं लगेच नाटक सुरू होतं, पण प्रीतूला मात्र खूप राग येत असतो. आता एंगेजमेंट होणार असते. दिशा म्हणते, आता माझा नवरा प्रीत, माझा प्रीत, मी आयुष्यभर माझ्या नवऱ्याची सेवा करेल. प्रीतू तिच्याकडे बघतो आणि तिच्या नाटकीपणावर स्माईल करतो. दिशा सगळ्यांकडे बघत म्हणते, मी कायम त्याची साथ देईल. यावर आईल्याला दिशाचं खूप कौतुक वाटतं आणि ती कौतुकाने स्माईल करत असते. तिच्या बोलण्यावर आदित्य आनंदाने हसतो. दामिनी मात्र निगेटिव्ह मान हलवते आणि पारूच्या मागे येते आणि म्हणते, ह्या गावाल्या कामवालीची मी कशी वाट लावते ना ते बघाच. पण पारू मात्र डोळे झाकून ह्या सगळ्याची मजा घेत असते. किर्लोस्करांच्या खानदानी अंगठीची जबाबदारी दामिनीने पारूला दिलेली असते. पारू खूप घाबरते आणि ती हरू नये म्हणून तो बॉक्स घेऊन एका कपड्यात गुंडाळते आणि तो कपडा कमरेला खोचते. सगळ्यांचं लक्ष प्रीतू आणि दिशाकडे असतं आणि दामिनी बघते की पारूने डोळे झाकले. आता ती अलगद पारूच्या कमरेची अंगठी ओढून घेते आणि म्हणते, सारखी आपली गोडगोड बोलून सगळ्यांच्या पुढे पुढे करते. आता हळूच अंगठी घेते आणि निघून जाते. पण पारू मात्र डोळे उघडून हळूच मागे बघते, कारण पारू दामिनीला चांगलीच ओळखून असते. आता पारू हळूच स्वतःच्या हाताकडे बघते. तर तुम्हाला काय वाटतं, ती अंगठी पारूने पहिलीच काढली असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.